अ र ओ त ती ज्ञ प्रतिज्ञा प्रतिज्ञा ती ती
स ग
मा
न.
उ
बाबा
घरटे, पोळ्याचे जाळे, पोपटाची ढोली, हत्तीचा अंबारखाना.
घरटे. पोरांचे जाळे. पोपटाची ढोली. हत्तीचा अंबरखाना.
ब बला काना बा, बला पहिली वेलांटी, बला दुसरी वेलांटी, बला पहिला उकार, बला दुसरा उकार, बवर एक मात्रा ब्या, बवर दोन मात्रे बै, बला काना एक मात्रा बो, बॉ, बला काना दोन मात्रे बौ, बवर अनुस्वार बम, बहा.
ब. बा. बी. बी. बु. बु. बे. ब्या. बै. बो. बॉ.
कृपण,
उपल.
त्याच्या उलट काय? उधळ्या. हे उलट अर्थाचे शब्द आहे. कृपण म्हणजे कंजूष, त्याच्या उलट उधळ्या. आता धवल, धवल म्हणजेच काय? पांढरा रंग, त्याच्या उलट काळा. सोनुली म्हणजे छोटीशी आहे की नाही, त्याच्या उलट काय?
सोनुली.
मोठी. आता निस्तेज म्हणजे ज्याच्या चेहऱ्यावर तेज नाही असं निस्तेज, त्याच्या उलट काय?
दुर्वा
तेजस्वी.
दुर्वा कर बस.
आता पहा वाक्प्रचार आलेला आहे, घाम जिरवणे. वाक्प्रचार, त्याचा अर्थ आहे कष्ट करणे. वाक्प्रचार व त्यांचे अर्थ: घाम जिरवणे कष्ट करणे, झुंबड उडणे गर्दी होणे, घात करणे नुकसान करणे आणि जोड मिळणे म्हणजे मदत मिळणे.
कष्ट करणे.
जसं तुमचे आई वडील दोघं मिळून शेतात काम करतात म्हणजे एकमेकाला एकमेकाची काय होते? मदत होते, जोड मिळते ना.
बालकवी कोणाला म्हणतात बालकवी?
बालकवी.
त्र्यंबक ठोंबरे यांना बालकवी म्हणतात. आता केशवसूत. केशवसूत कुणाला म्हणतात? कृष्णाजी केशव दामले यांनी कविता लिहिताना केशवसूत या नावाने कविता लिहिलेल्या आहेत.
I
आता पहा, रानकवी कोणाला म्हणतात रानकवी? ना धो महानोर यांना रानकवी म्हणतात. आणि कवी बी, बी कोणाला म्हणतात? तर ना गो गुप्ते म्हणजेच नारायण मुरलीधर गुप्ते यांनी बी या नावाने कविता लेखन केलेलं आहे. आता पहा, काचेसारखा. काचेसारखा काय? ठिसूळ. काच खाली पडली का काय होते? फुटते. खडू खाली पडला का फुटतो, म्हणजे तो कसा आहे? ठिसूळ आहे. आता बाणासारखा काय? वेगवान. एकदा बाण सोडला का सू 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 करीत तो जातो, आहे की नाही? रबरासारखा चिवट आणि खारीसारखा चपळ. खार कशी झाडावर सरसर चढते, सरसर उतरते, आहे की नाही? क्षणात खाली क्षणात वर, म्हणजे खार कशी आहे? चपळ. ऊसाची काय? मोळी.
मोळी.
हे समूहदर्शक शब्द, याला समूहदर्शक शब्द असं म्हणतात. ऊसाची मोळी, फळांचा घोस, काजूची गाथन, द्राक्षांचा घड, करवंदाची जाळी आणि वेलीची कुंज, असे हे समूहदर्शक शब्द आहेत. बरोबर.
सात आठ एक सात. चिमणीचे चिमणीचे आम्हाला नाही दिसत.
चिमणीचे
तिकडे बॉक्स घर.
कवी, कवयित्री म्हणजे काय आहे?
कवयित्री.
लिंग बदला आहे. काय?
लिंग बदला.
लिंग बदला. कवी, कवयित्री. बैल, गाय, एडका, मेंढी आणि उंट, सांडणी.
मेंढी.
तर हे होतं लिंग बदलाचं होतं. स्त्रीलिंग असेल तर पुल्लिंग करायचं त्याचं.
आता पुढचं पहा, इनाम,
न
बक्षीस.
बक्षीस.
इनाम म्हणजे काय? बक्षीस.
बक्षीस.
म्हणजे हे समानार्थी शब्द आहेत. काय?
समान.
समानार्थी शब्द. गृह, घर.
गृह. घर.
ग्रह म्हणजे सूर्यमालेतील गोल.
ग्रह. ग
प्रामाणिकपणा, इमान.
विमान.
प्रामाणिकपणा म्हणजे खरेपणा, तर त्याला दुसरं नाव काय? इमान. आता काय दिले पहा हे पेरू,
पेरू. पेरू.
म्हणजे ते नाव आणि त्याचं ते फळाचं चित्र दिलेलं आहे. पेरू या ठिकाणी पेरूचं चित्र दाखवले. चिक्कू, इथे चिक्कूचं चित्र दाखवलंय.
चिकू.
आंबा, इथं आंबा दाखवलाय चित्र.
आंबा. केळी.
केळी, इथं केळीचं चित्र दाखवलंय.
केळी. नारंगी.
सीताफळ, इथं सीताफळ दाखवलंय.
काय?
ओय तिकडं.
आणि तिथं शेवटी पपई आणि हे पपईचं चित्र दाखवलेलं आहे. आता पुढची भाषा गाडी काय आपण बघूया. हे आहे भाषा गाडी. पकड,
पकड.
पापड,
पापड.
पितळ,
पितळ.
पीठ. हे म्हणजे चौदा खडीच्या क्रमाने हे शब्द दिलेले. पहा इथं काना आलाय, इथं वेलांटी आली, पहिली वेलांटी आली, इथं दुसरी वेलांटी आली, इथं पहिला उकार आलाय. पुरण, फुल, फुल या शब्दात दुसरा उकार आलाय.
खाली बस.
इथं एक मात्रा पेपर, इथं चा शब्द आलाय पहा पॅच. इथं दोन मात्रेचे शब्द आले पैज. या ठिकाणी काना एक मात्र्याचा शब्द आलेला आहे पहा पो पोशाख. त्यानंतर अ चा शब्द आलाय पॉकेट आणि इथं औचा शब्द आलाय पौष, स्माईल. तर चौदा खडीच्या क्रमाने हे शब्द आलेले आहेत. तर क्रम आपण बरोबर लावायचा आहे. आता इथे पाहिलेलं आहे गण, गोत.
गोल.
हे जोड शब्द म्हणतात याला. काय?
चोट.
जोड शब्द. गण, गोत. व्यापार, उद्योग. व्यापार, उद्योग. स्थिर, स्थावर. आणि व्रत, वैकल्य. तर हे आहे जोड शब्द याला म्हणतात. जसं घर, दार, पैसा अडका, कपडा लत्ता, सोने नाणे. तर हे आहे जोड शब्द, म्हणजे जोडून येणारे शब्द. जोडाक्षरयुक्त शब्द ते वेगळे आणि हे दोन शब्द एकत्र आलेले, त्याला जोड शब्द असं म्हणतात. आता पुढे काय दिलंय पहा, रवींद्रनाथ टागोर.
यांनी काय लिहिलंय? तुम्हाला मी मागे सांगितलं, रवींद्रनाथ टागोरांचा फोटो आहे आपल्या वर्गामध्ये. काय लिहिलंय त्यांनी? जनगणमन. हे जे राष्ट्रगीत आपण दररोज म्हणतो, ते राष्ट्रगीत कोणी लिहिलंय? रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिलंय. आता इथं काय दिलंय? मोहम्मद इक्बाल यांनी काय लिहिलंय? मोहम्मद इक्बाल यांनी सारे जहा से अच्छा हे गीत मोहम्मद इक्बाल यांनी लिहिलेलं आहे. त्यानंतर गीत रामायण हे कुणी लिहिलंय? ग दी माडगुळ माडगुळकर ग दी माडगुळकर यांनी गीत रामायण लिहिलंय. आणि गे मायभू ही कविता सुरेश भट यांनी लिहिलेली आहे. म्हणजे हे कवी आणि त्यांनी कोणतं गीत लिहिलेलं आहे त्याची भाषा गाडी ही. कवी आणि त्यांनी लिहिलेल्या गीताची भाषा गाडी. फिनिश.